तर राम आणि रावणाचं या ठिकाणी खूप घनघोर युद्ध झालं. सात दिवस रात्रंदिवस या ठिकाणी युद्ध झाल्यानंतर शेवटी रावणाचा अंत झाला. रावणाचा त्या ठिकाणी अंत अंत झाल्यानंतर सर्व देवगण या ठिकाणी सुवेळेच्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची भेट घेण्याकरता आले होते. इथपर्यंतची कथा आपण कालच्या अध्यायात युद्धकांडात ऐकली. आता पुढे ऐकताय.
सुराची दाटी झाली बहुत, मुकुटाशी मुकुटा दळत, रत्ने जगती अमित, बघना होणी ते जागवी.
एवढे काही त्या ठिकाणी देवांनी गर्दी केली होती, ऋषीमुनींनी गर्दी केली होती की त्यांनी जे मुकुट परिधान केले होते डोक्यावरती, मुकुट एकमेकांना आदळू लागले होते. उभं राहायला देखील त्यांना जागा त्या ठिकाणी कमी पडू लागलेली आहे.
गण गांधर्व यक्ष किन्नर सुरासुर नरवानर, शिळचरी झाले एकत्र, गज थोर होतसे.
नुसतं देवाने ऋषीनंच त्या ठिकाणी गर्दी केली नाही तर गण, गंधर्व, यक्ष, किन्नर या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी भगवंताचं दर्शन घेण्याकरता सुवेळेला पोहोचलेले आहेत.
तो मारुतीचे मनात, केव्हा आज्ञा देय रघुनाथ, की जानकी नाही त्वरित, रावणांत वदेल केव्हा.
तर आणि इकडं मात्र हनुमंतराय या ठिकाणी विचार करू लागले होते, आता सर्व काय आनंदी आनंद झालेला आहे, मग भगवान मला आणखीन प्रार्थना या ठिकाणी आज्ञा का देत नाहीत या ठिकाणी सीतामातेला घेऊन यायचं. आतुरतेने त्या आज्ञेची वाट या ठिकाणी हनुमंतराय पाहू लागले आहेत.
क्षणाक्षणा वायू कुमाराई लोकी राघव वदनचंद्र, तो मारुतीशी अयोध्या विहार आज्ञापिता झाला.
क्षणाक्षणाला त्या ठिकाणी भगवंताच्या चेहऱ्याकडे पाहायचे, आता तरी मला म्हणतील हनुमंता जा, मग तरी म्हणतील, अशा प्रकारचं ज्यावेळेस वारंवार हनुमंतराय करू लागले तेव्हा भगवंताच्या लक्षात आलं प्रभू रामचंद्राच्या, आणि भगवंताने आज्ञा दिली हनुमंतरायाला, हनुमंता काय आज्ञा करतायत?
मने प्रासक हनुमंता, सत्वरी जाऊन गुणसर भरिता, जानकी सौभाग्य सरिता, भेटव्याता मज लागी.
हे प्राण सख्या आहे हनुमंता, आता मात्र उशीर करू नको, आता लवकरात लवकर तू या ठिकाणाहून लंकेला जा आणि जानकीला म्हणजे सीतामातेला या ठिकाणी माझ्याजवळ घेऊन ये, आमच्या दोघांची भेट घडवून आण, अशा प्रकारचं या ठिकाणी प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला आज्ञा देऊ लागलेत.
विभीषणाशी सांगून सीतेशी घालीजे मंगल स्नान, वस्त्रे अलंकार देऊन सुखासना रूढ आणिजे.
आणि लंकेला गेल्यानंतर अगोदर बिभीषणाकडे जा, बिभीषणाला सांग त्या ठिकाणी अशोकवनातून सीतामातेला तुमच्या महालामध्ये घेऊन या, तिला मंगल स्नान त्या ठिकाणी घाला, नवीन वस्त्र अलंकार तिला द्या आणि नंतर चांगल्या आसना म्हणजे चांगल्या पाल पालखीमध्ये या ठिकाणी माझ्याकडे पाठवा, अशा प्रकारचा निरोप माझा भगवान भगवंत सांगायला बिभीषणाला सांग.
आयशे ऐकता हनुमंत निराळ पंथे चारिला त्वरित, जय सीताने वश काननाथ जय शोधित धेनुशी.
असं भगवंताची आज्ञा मिळाल्याबरोबर त्या ठिकाणी रात्रभर आपण गोट्यात बांधलेली गाय असते आणि सकाळी सोडल्यावर जशी पळत त्या ठिकाणी चारा खाण्याकरता जंगलामध्ये जाते, अशा प्रकारचा हनुमंतराय वायू वेगाने त्या लंकेकडे जाऊ लागले.
मानसा प्रति मराळ जातो की जीवन शोधित रशाक्रांत, की जे पाये इनता सुत दर्शना जाता इंदिरेच्या.
जसा एखादा तहानेला मनुष्य आणि तहानेला मनुष्याला अतिशय तहान लागल्यानंतर तो पाण्याचा शोध घेत असतो आणि एखादं पाण्याचं सरोवर किंवा विहीर जर दिसली तर ज्या आतुरतेनं त्या पाण्याकडे पळतो त्यापेक्षा जास्त गतीने या ठिकाणी हनुमंतराय सीतामातेची भेट घेण्याकरता लंकेला जाऊ लागले.
तैसाची अशोकवनात प्रवेशाचा झाला हनुमंत, साष्टांगे शीघ्र प्रणिपात जानकीशी घातला.
तर त्वरित त्या ठिकाणी अशोकवनामध्ये गेले. अशोकवनात गेल्यानंतर सीतामातेच्या समोर त्या ठिकाणी उभे राहिलेत, साष्टांग त्या ठिकाणी नमस्कार केला सीतामातेला आणि काय निरोप सांगतात भगवंताचा.
ताने बाळ चुकोनी गेले ते जननी ते अकस्मात भेटले, की हरपडे रत्न सापडले तैसे वाटले जानकी ते.
इकडं सीतामातेला एवढा आनंद झाला हनुमंतरायाला पाहिल्याबरोबर, जसं एखादी आई आपलं बाळ जर बरेच वेळ बराच काळ दूर राहिला आणि आलं जर समोर बसलं तर त्या आईला जेवढा आनंद होतो अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी सीतामातेला हनुमंतरायाला पाहून होऊ लागला आहे.
की प्राण जाता निशेष वदनी घाली जय सुधारस, तैशी देखता मारुतीस सीता परमा संतोषली.
तर किंवा एखादा मरणासन्न अवस्थेतला माणूस आहे त्या ठिकाणी शय्येवर खितपत पडलाय, आता मरतो का उद्या मरतो, आणि अशा माणसाच्या मुखामध्ये जर अमृत टाकलं तर त्याला जसं आयुष्य त्या ठिकाणी प्राप्त होतं अशा प्रकारचं हनुमंतरायाला पाहिल्याबरोबर त्या ठिकाणी सीतामातेला आनंद होऊ लागला.
कर जोडून हनुमंत सीते पुढे उभा राहतो, मने सुखी आहे अयोध्यानाथ सेने सहित सुयळे.
मातेचं अगोदर दर्शन घेतलं, हात जोडून उभे राहिले सीतामाते पुढे आणि सांगायला लागले, हे माते, या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुवेळेच्या ठिकाणी अतिशय सुखरूप आहेत आणि आतुरतेने तुमची वाट पाहत आहेत असा निरोप या ठिकाणी माझ्याजवळ दिला आहे असं हनुमंतराय सीतामातेला सांगू लागले.
कंटक दश कंठ वधून राजेश दापिला बिभीषण, बंदीचे देव सुटून भेटू आले रघुतमा.
इकडं काल कालपर्यंत एवढं घनघोर युद्ध झालं होतं, त्या रावणाचा या ठिकाणी अंत झाला, सर्व राक्षस त्या ठिकाणी मारला गेले, बिभीषणाला लंकेच्या गादीवर बसवलेले आहे, राज्याभिषेक झालेला आहे, अशी सर्व माहिती या ठिकाणी हनुमंतराय सीतामातेला देऊ लागलेत.
ऐसे सांगता हनुमंत जगन्माता काय बोलतो, बारे वचन तुझे गोड बहुत अमृता होणे आगळे.
हनुमंतरायांना असा निरोप दिल्याबरोबर त्या ठिकाणी एवढा आनंद झाला सीतामातेला आणि म्हणू लागल्यात, हनुमंता तू जे काही मला या ठिकाणी वार्ता दिलीस ना, अमृतापेक्षा देखील गोड तुझे बोल मला या ठिकाणी वाटायला लागलेत, असं कौतुक या ठिकाणी हनुमंतराय सीतामाता करू लागल्यात.
प्राण सखया तू यथार्थ मज कारणे श्रमलासी बहुत, तुझे उपकार मित अयोध्यानाथ जाणतसे.
बा हनुमंता, या ठिकाणी माझ्या शोधाकरता एवढं काय तुला कष्ट सह करावं लागले आणि आता या ठिकाणी तू थकला, एवढा शिनलास तरी देखील धावत पळत माझ्याकडे निरोप द्यायला आला, अशा प्रकारचं कौतुक हनुमंतराय सीतामाता करू लागल्या आहेत.
षण्मास मी कंठिले अद्भुत आता भेटवे रघुनाथ, ऐसा कथा हनुमंत बिभीषण सदनी प्रवेशला.
आता सीतामातेने सांगितलं, हे हनुमंता, सहा महिने मी या ठिकाणी अशोकवनामध्ये कसे काढले माझं मलाच माहीत आहे. आता मात्र उशीर करू नको, माझी आणि रघुनाथाची भेट लवकरात लवकर करून दे, असं सीतामातेनं बोलल्याबरोबर हनुमंतरायानं उड्डाण घेतलं तिथून आणि बिभीषणाच्या महालाकडे जायला निघाले.
सांगे सकळ वर्तमान सीतेशी करवणी मंगल स्नान वस्त्रे भूषण देऊन चाल घेऊन सुयळी.
बिभीषणापुढे त्या ठिकाणी हनुमंतराय गेले. प्रभू रामचंद्रांनी जो निरोप दिला होता सांगायला लागले बिभीषणाला, हे बिभीषणा, आता अशोकवनातून सीतामातेला तुम्ही घेऊन या, मंगलस्नान त्या ठिकाणी घाला, वस्त्र अलंकार त्या ठिकाणी प्रदान करा, अशा प्रकारचा निरोप माझ्याजवळ भगवंतांनी दिला म्हणून बिभीषणाला सांगायला लागले.
ऐकोनी आनंद बिभीषण मारुतीशी करी धरुण प्रवेशला शुकोन सीता दर्शन घ्यावया.
यावया निरोप असा ज्यावेळेस बिभीषणाला समजला हनुमंतरायाच्या तोंडून, अतिशय आनंद झाला बिभीषणाला देखील. हनुमंतरायाच्या हाताला धरलेले त्या ठिकाणी आणि बिभीषण आणि हनुमंतराय त्या ठिकाणी अशोकवनामध्ये सीतामाते दर्शन घेण्याकरता निघालेले आहेत.
चिरंजीव दोघे जण रघुपतीचे प्रिय प्राण जानकी जवळ येऊन बिभीषण लोटांगण घातले.
गालितये दोघे या ठिकाणी बिभीषण आणि हनुमंत देखील या ठिकाणी सीतामातेचे या ठिकाणी प्राणप्रिय आहेत. ज्या प्रभू राम रामचंद्र देखील प्राणप्रिय असणारे ज्यावेळेस अशोकवनामध्ये आले त्या ठिकाणी सीतामातेला पाहिलं बिभीषणानं, लोट साष्टांग लोंडा लोटांगण घातलं सीतामातेच्या चरणावरती आणि काय बोलतात पुढे
जगन्माता बोले वचन जोवरी शशी चंद किरण तोवरी चिरंजीव होऊन राज करी लंकेचे.
जगन्माता सीतामाता त्या ठिकाणी बोलायला लागल्यात बिभीषणाला, बिभीषणा जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तू या ठिकाणी चिरंजीव राहशील आणि तोपर्यंत या लंकेवर तुझंच राज्य राहील, अशा प्रकारे सीतामातेनं आशीर्वाद त्या ठिकाणी बिभीषणाला दिलेला आहे.
बिभीषण जोडून कर उभा राहिला सीते समोर जैसा पर्णे जवळी कुमार की फरशधर रेणुके पासी.
कसं या ठिकाणी दृष्टांत दिला ग्रंथकर्त्यानं, अशा प्रकारे बिभीषण उभं राहिले जणू काय या ठिकाणी रेणुका मातेच्या समोर त्या ठिकाणी ज्यावेळेस परशुराम उभे राहतात आपल्या माते दर्शन घेण्याकरता, असंच या ठिकाणी सीता मातेसमोर या ठिकाणी बिभीषण देखील उभे राहिले आहेत.
बिभीषण माने जगन्माते प्रवण रूपिणी सद्गुण सरिते अनादि सिद्धे अपरमिते आदि माये इंदिरे. तो आदि पुरुष जागा करुण अनंत ब्रह्मांडे रचिली पूर्ण ब्रह्मा विष्णू मारमान तुझी बाळे तानी. उत्पत्ती स्थिती पालन करायची तिघा करून इच्छा परतता पूर्ण सोयेची गोळा करीशी तो.
स्तुती रामरेडे या ठिकाणी बिभीषण सीता मातेचे, हे जगन्माता या ठिकाणी तुम्ही सर्वे सर्वा तुम्हीच आहात, ब्रह्मा विष्णू महेश यांचं पालन तुम्हीच केलेलं आहे, बाळरूपामध्ये त्यांना आणलं, अशा प्रकारे तुमची ख्याती आहे, असं स्तुती या ठिकाणी बिभीषण सीता मातेची करू लागले.
तुझे तुझ्याची सर्व ठावके ज्ञानपण धरले कौतुके रावणे तुझा लंके हे इच्छा तुझीच पै.
आणि हे माते सर्व काय तुम्ही जाणताय आहात बरं का, सर्व तुम्हाला माहीत होतं, पण या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी काय केलेलं आहे, आम्हा लोकांना या ठिकाणी सावध करण्याकरता रावण तुमचं हरण करणार हे देखील तुम्हाला अगोदरच माहीत होतं, परंतु या ठिकाणी स समाजाला या ठिकाणी प्रबोधन करण्याकरता हे तुम्ही केलेलं आहे असं बिभीषण बोलू लागले.
बंदीचे सुटले सरोवर, मारुती सुग्रीवादी वानर, आम्हा सर्व झाला राम मित्र, हा तो उपकार तुझाची.
आणि माते हे सर्व तुमचेच उपकार आहेत बरं का. या ठिकाणी जे देव या बंदीशाळेमध्ये होते रावणाच्या त्यांची सुटका झाली. इकडं हनुमंतरायाला, सुग्रीवाला, मला, अंगदाला या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं दर्शन केवळ तुमच्यामुळेच घडलेलं आहे अशी स्तुती या ठिकाणी बिभीषण करू लागले.
यावरी करुणे मंगल स्नान वस्त्रभूषणे अंगीकारून, श्रेयसी पावया रघुनंदन शीघ्र आता चलावे.
प्रार्थना करायला लागले त्या ठिकाणी सीतामातेचे, माते आता या तुम्ही माझ्यासोबत लंकेला चला, माझ्या महालामध्ये त्या ठिकाणी मंगल स्नान करा, आमचा आदरातिथ्य स्वीकारा आणि नंतर प्रभू रामचंद्राला भेटण्याकरता सुवेळेला चलावं अशी प्रार्थना विनंती या ठिकाणी बिभीषण करायला लागले.
जगन्माता बोले वचन, रामेन करिता मंगल स्नान, मी आधी करिता पूर्ण वाटे दूषण परम हे.
काय बोलायला जगन्माता त्या ठिकाणी सीतामाता बिभीषणाला, हे बिभीषणा तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, परंतु जोपर्यंत भगवंत या ठिकाणी मंगल स्नान करत नाहीत तोपर्यंत मी कसं काय या ठिकाणी मंगल स्नान करू? जेव्हा भगवंताचं मंगल स्नान होईल तेव्हाच मी देखील मंगल स्नान करेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी सीतामाता बिभीषणाला सांगत होत्या.
पतिव्रतेचा ऐसा होय धर्म, पती न करावा कार्य उपक्रम, रघुपतीच्या ज्ञान असता धर्म होय सर्व आम्हाशी.
सांगायला लागल्यात पुढं की या ठिकाणी पतिव्रता स्त्रीचा या ठिकाणी धर्म काय, तर आपल्या पतीच्या आज्ञेमध्ये राहणं, अगोदर पतीचं सर्व त्या ठिकाणी पूर्ण करायचं आणि नंतर मग त्या स्त्रीनं आपण मंगल स्नान करायचं, अशा प्रकारचा धर्म या ठिकाणी बिभीषणाला सीतामाता शिकू लागल्या.
मारुती म्हणे जगन्माते आज्ञा दिदली रघुनाथे, तुझे विभीषण वचनाते मान दिदला पाहिजे.
गुणाते हे एवढ्यामध्ये मग हनुमंतराय उभे होते बाजूला, त्यांनी सांगितलं सीतामातेला, माते रघुनाथांनी भगवंतांनीच माझ्याजवळ अशा प्रकारचा निरोप दिला, आज्ञा दिलेली त्यांनी, आणि बिभीषण जे काही विनंती करतायत त्यांच्या विनंतीला मान द्या अशी प्रार्थना हनुमंतराय देखील करू लागले होते.
अवश्य म्हणे जनक नंदिनी तो ते विभीषणाची राणी, सकळ उपचार घेवणी अशोकवना पातली.
मान्य केलं या ठिकाणी सीतामातेने बिभीषणाची प्रार्थना आणि मग त्यांच्यासोबत त्या ठिकाणी लंकेकडे जायला निघालेले आहेत.
शर्मा त्रिजटा दोघी जणी सीतेच्या प्राण सांगातिनी, दोघिनी जानकीची येणी उकलली ते दवा.
मग या ठिकाणी सीतामातेची सेवा त्या ठिकाणी अशोकवनामध्ये त्रिजटेने देखील खूप केली होती. शर्मा तर अगोदरच भक्त झाले बिभीषणाची पत्नी, दोघींना त्या ठिकाणी सीतामातेची वेणी उकरलेली आहे, त्या ठिकाणी वेणी सुंदर अशा प्रकारची घालू लागल्या आहेत.
हनुमंत आणि बिभीषण बैसले एकीकडे जाऊन, शर्मेने जानकीची पूजन आरंभिले स्वस्ते.
ते ज्यावेळेस या दोघीजणी सीतामातेची सेवा करू लागल्या शर्मा आणि ती त्रिजटा, त्यावेळेस हनुमंतराय आणि बिभीषण मात्र बाजूला जाऊन बसले होते. दोघींनी त्या ठिकाणी षोडशोपचारे सीतामातेची पूजा करू लागल्या आहेत.
उत्तम.